Force fitness, Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym force fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. सोशल मीडियाच्या क्षेत्रात आपल्या निर्भीड आणि निपक्षपाती बातम्यांच्या जोरावर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवून अल्पावधीतच कोल्हापूर जिल्ह्यात लोकप्रिय झालेले न्यूज चॅनल म्हणून जनगर्जना लाईव्हकडे पाहिले जाते. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जनगर्जनाच्या पहिल्या वार्षिक अंकाचा प्रकाशन सोहळा महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी जनगर्जना लाईव्हच्या कार्याचे कौतुक करत जनगर्जनाच्या संपादिका लता पालकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
लता पालकरताईची ही जी जनगर्जना LIVE यूट्यूब चॅनल आहे, त्याच्याकरता माझी खूप खूप शुभेच्छा.
त्यांना जे चॅनल पालकर ताईंनी सुरू केलेलं आहे, मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. एक स्त्री असून सुद्धा तारा राणीचा वारस कसा जपायचा हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. मी त्यांची धडपड नेहमी पाहतो. मग ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी असेल किंवा अनेक सामाजिक प्रश्न असतील आणि असाच आदर्श सगळ्या लोकांनी पालकर ताईचं घ्यायला पाहिजे. मी जनगर्जना या चॅनलला मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्या मनापासून शुभेच्छा.
जनगर्जना LIVE हे न्यूज चॅनल आहे आणि त्या जे चालवतात त्या लता पालकर ह्या याच्यामध्ये मास्तर आहेत, हेच मला तर याच्या निमित्तानं सांगायचं आहे.
जनगर्जना LIVE हे चॅनल लताताईंनी जे सुरू केलेलं आहे ते अतिशय चांगलं आणि या समाजामध्ये चांगल्या गोष्टी घडतात त्या निश्चितपणे लताताई नेहमी सातत्यानं त्या लोकांच्या समोर, जनतेसमोर आणत असतात. आणि जिथं लोकांच्या समस्या आहेत, ज्या लोकांच्या बाबतीत कुठं अन्याय होतो, अशा ठिकाणी निश्चितपणे लताताई तिथं जाऊन पोचून त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे सातत्यानं प्रयत्न करत असतात. अनेक वेळा मी अनुभव घेतलेला आहे की ज्यावेळी शंकेश्वर ते आंबोली हायवे चालू होता आणि त्या हायवेच्या अनेक कामांमध्ये ज्या त्रुट्या होत्या त्या त्रुट्या दूर करण्यामध्ये आणि जनतेला न्याय मिळवून देण्यामध्ये निश्चितपणे त्या यशस्वी झाल्यात असं माझं मत आहे. गटारीचं पाणी जात नव्हतं, गटार चांगल्या झालेल्या नव्हत्या, आणि त्या सगळ्यात बारीक सारीक गोष्टी सगळ्या त्यातनं सोडवणूक करण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे. इंग्लजसारख्या काळामध्ये लाईव्हची गरज होती आणि त्यावेळी खऱ्या अर्थानं त्या प्रथम पुढं आल्या आणि लाईव्हचं छोट्या ह्याच्यातनं एकदम काम सुरुवात केलं. आणि असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं की लताताई एवढ्या वर्ष चांगलं यात काम करू शकतील, पण आज जर बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं लाईव्हमध्ये आज तिने नाव स्वतःचं कमवलेलं आहे. आज गडहिंग्लज आणि या परिसर आणि या जिल्ह्यामध्ये जर लताताई पालकर असं जर कुणी विचारलं तर निश्चितपणे लताताईंचं नाव अग्रेसरावर घेतलं जातं की या चांगल्या कामाचं निश्चितपणे लताताईंना पोच निश्चितपणे समाजाकडनं मिळत आहे. अनेक लोक लताताईंच्या माध्यमातून समस्या सोडवून घेत आहेत. पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, प्रांत ऑफिसचे प्रश्न असतील, तहसीलदार ऑफिसचे प्रश्न असतील, गोरगरीब निराधार लोकांचे प्रश्न असतील, दिव्यांगांचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांवर लताताईंचं काम खूप चांगलं चाललेलं आहे. मी आज भारावून गेलेलो आहो की लताताईंनी आज पहिल्यांदा गुढीपाडवाच्या मुहूर्तावर आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेबांच्या शुभ हस्ते जनगर्जना लाईव्हचं पुस्तकाचं पहिल्यांदा प्रकाशन त्यांनी केलेलं आहे. आणि खरोखर आज मुश्रीफ साहेब ताई तुमच्या जनगर्जना पुस्तकाचं सुद्धा प्रकाशन केल्यामुळं तुम्हाला इथून पुढच्या आयुष्याच्या काळामध्ये निश्चितपणे तुमची भरभराट होईल. साहेबांच्या हातून जे कार्य सुरू होते ते तुमचं कार्य आणि याचं कौतुक सोहळा थोडक्यात आज खऱ्या अर्थानं गुढीपाडव्याच्या निमित्तानं झालेला आहे. आणि मुश्रीफ साहेबांचे जे उद्गार तुमच्या बाबतीत जे आलेले आहेत मुखातून, ते निश्चितपणे तुम्हाला आयुष्यामध्ये खूप मोठे करणारे उद्गार असणार आहेत. आणि जसं तुम्ही मुश्रीफ साहेबांना शुभेच्छा दिल्या, भावी मुख्यमंत्री मुश्रीफ साहेब व्हावे त्याच्याकरता, तशाच पद्धतीनं तुमचंसुद्धा लाईव्ह जनगर्जना LIVE हे खूप मोठं होईल आणि राज्यामध्ये त्याचं नाव निश्चितपणे चांगलं होईल, अशा मनापासून मी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा भरभरून देतो.
लता पालकर यांनी जनगर्जना LIVE म्हणून गडहिंग्लज शहराकरता जी वाहिनी सुरू केलेली आहे तिला मी सर्वप्रथम सगळ्या महिला वर्गातर्फे या बारतर्फे मी शुभेच्छा देतो. ते जे या माध्यमातून कार्य करत आहेत, समाजातील शोषित वंचित घटकांच्यासाठी जे त्या कार्यरत आहेत, त्यांचा आवाज सरकार दरबारी उठवण्यासाठी ते प्रयत्न करीत असतात. माध्यम हे अन्यायावरती झालेला न्याय मिळवून देण्यासाठी वापर केला जात असतो. आपल्याला असा अनुभव येईल की त्यांच्यामार्फत ज्या ज्या गोष्टी त्या मांडतात सरकार दरबारी जाऊन, त्याच्यातून अशा अन्याय झालेल्या लोकांच्यावरती न्याय मिळण्यासाठी मंच निर्माण झालेला असं म्हणायला हरकत नाही आणि मी त्यांच्या पुढच्या सर्व कारकिर्दीला शुभेच्छा देतो.
नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. मी महेश कोकाटे, स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतील अनाजी पंत. गडहिंग्लज आजरा चंदगड येथे एक नंबर चॅनल आहे जनगर्जना LIVE. तेव्हा मित्रांनो, हे सबस्क्राईब करा, लाईव्ह करा आणि त्याची बेल दाबून त्यांना लाईक करा. आणि या जनगर्जना लाईव्हची संपादिका आहेत लता पालकर, यांना आमच्याकडनं फार फार खूप खूप शुभेच्छा.
गर्जना लाईव्हला माझ्या हार्दिक शुभेच्छा. मी रामनाथगिरी समाधी मठामार्फत मी लता पालकरला शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये लताची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एक ताराराणीसारखी ही काम करणारी लता आज खरोखर सामाजिकदृष्ट्या बघायला गेलं तर सगळ्या कार्यामध्ये सहभागी असते आणि हिचं कार्य हे परमेश्वरापर्यंत पोचणार आहे. ही सगळ्या स्वामींच्या माध्यमातून मी लताला आशीर्वाद देतो आणि मी थांबतो. हरि ओम तत्सत.
गर्जना चॅनलद्वारा अनेक विचार, अनेक भक्ती प्रसार करत असलेले आमचे ताई ललिता ताई एवढं मोठं त्यांनी धर्मासाठी, समाजासाठी काम करत आहात. या चॅनल अत्यंत कमी वेळेमध्ये फार मोठा प्रसिद्धी झाला. असंच प्रसिद्धी होय, धर्म आणि समाजासाठी काम सदैव करत राहावं म्हणून त्यांना मंगल आशीर्वाद शुभेच्छा देतो.
जनगर्जना LIVE या न्यूज पोर्टलला त्यांना खूप खूप शुभेच्छा.
एक महिला असून ती काय करू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लता पालकर. आज जनगर्जना LIVEच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण देशात पोचली म्हटलं तरी काय हरकत नाही. असं तिनं जनगर्जना LIVEच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोचून एक छोट्यातल्या छोट्या बातम्या असू देत किंवा मोठ्या असू देत, सर्वांना तिनं समान न्याय दिलेला आहे. आम्हाला खरोखर अभिमान आहे. जनगर्जना LIVEला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. खऱ्या बातम्या निर्भीडपणे कशा मांडाव्यात हे जर शिकायचं असेल तर लता पालकर यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. सर्व पत्रकारितेमध्ये जनगर्जना LIVE एक नंबरला आज पोचलेला आहे.
लताताई पालकर यांनी आपण किती प्रगल्भ आहोत, आपण पत्रकारितेमध्ये किती तरबेज आहोत आणि किती अनुभवी आहोत, आज त्याची चुणूक मला त्यांनी काही प्रश्न विचारून दाखवून दिली. मी त्यांना धन्यवाद देतो की ही तुमची प्रगल्भता, हे तुमचं अभ्यासूपणा कायम टिकवा आणि तुमच्या जनगर्जना चॅनल मार्फत जनतेच्या मन की बात, नेत्यांच्या मन की बात नाही, जनतेच्या मन की बात ही मतदारांपर्यंत पोहोचवा असं मी तुम्हाला आव्हान करतो.
जनगर्जना नावच त्याचा जन आहे, त्यामुळं हा जनतेचाच आवाज आहे.
नक्कीच, आणि तो आणखीन बुलंद व्हावा अशी अपेक्षा करतो.
नक्की नक्की सर.
सोशल मीडिया म्हटलं की गडहिंग्लज, चंदगड, आजरा या तीन तालुक्यात पहिलं नाव येते ते जनगर्जना आणि लताताई. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून गोरगरिबांना आणि सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यायचं काम हे सातत्यानं लताताई करत असतात. कुठं कोणावर अन्याय होत असेल तर तिथं लताताईंना फोन आला किंवा कोणाकडनं देखील ते समजलं तर 5 मिनिटाच्या आत तिथं हजर राहतात आणि आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना बोलून तो प्रश्न जिथल्या तिथं सोडवण्याचा 100% प्रयत्न हे लताताई कायम करत असतात. कुठलाही प्रश्न असला तर मार्गी लावण्याचं काम या लताताईंच्या माध्यमातून आम्ही करत असतो.
आज अखेर आम्ही म्हणजे भरपूर आंदोलनं शिवसेनेत ज्यावेळा होतो त्यावेळा शिवसेनेच्या माध्यमातून केली होती, त्यावेळेला देखील आम्हाला कव्हर करायचं आणि आमचे प्रश्न जनतेसमोर मांडायचं काम देखील लताताईंनी केलं आहे. मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं अनेक कामं करत असतो, त्यावेळी देखील लताताईंची साथ ही 100% आम्हाला असते. प्रत्येक प्रश्नाचं जिथं अडचण आहे तिथं लताताई आहेत असं या गडहिंग्लजचं एक ब्रीद वाक्य झालेलं आहे. आणि जनगर्जना आज माझ्या पोरगीला देखील विचारलं तर हे कोण म्हटलं तर जनगर्जनाची आमची लता अक्का, लता आत्या असं ते ताबडतोब म्हणते. म्हणजे लहान पोरांच्या मनात देखील लताताईंनी जागा केली आहे असं त्यांचं काम आहे. लहानापासून थोरापर्यंत आणि थोरापासून लहानापर्यंत आणि गरिबापासून श्रीमंतापर्यंत आणि मोठमोठ्या नेत्यापर्यंत गडहिंग्लज, चंदगड असू देत किंवा आजरा असू देत, एवढ्या पुरतं मर्यादित न राहता कोल्हापूर जिल्हा आणि अखंड महाराष्ट्रात आज जनगर्जनाचं नाव या लताताईंच्या माध्यमातून गुंजत आहे आणि हे नाव असंच पुढं देखील मोठं व्हावं यासाठी मी जनगर्जनाला शुभेच्छा देतो.
जनगर्जना लाईव्ह आमच्याबरोबर कायम असतं. माझ्याकडून जनगर्जना लाईव्हला हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी उर्मिला जगताप. मला तुम्हाला सांगायचं आहे की जनगर्जना हे पेज इन्स्टावरचं, यूट्यूबवरचं आणि फेसबुकवरचं प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि मला तिथे बघायला विसरू नका. Thank you. याच्या संपादिका लता पालकर यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Lata Palkar आणि जनगर्जना LIVE गुढीपाडव्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून एक लताताईंनी एक विशेष अंक काढलेला आहे. विशेष अंकाचं कौतुक करावं असं फार वाटतं मला आणि त्यांचंसुद्धा कौतुक करावं असं मला फारच वाटतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून जर विचार केला तर बरेच चॅनेल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतात, पण लताताईंच्या जनगर्जनाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी जे आपल्या चॅनेलच्या माध्यमातून समाजासाठी जे बस्तान बसवलेलं आहे, अनेक जणांच्या अडीअडचणी, त्यांचे प्रलंबित असणारे प्रश्न तात्काळ सोडवण्याचा जो एक वेगळ्या पद्धतीचा त्यांनी ठसा उमटवलेला आहे तो जनगर्जनाच्या माध्यमातूनच त्यांनी उमटवलेला आहे. जनगर्जना असं एक चॅनल त्यांनी बनवलेलं आहे की त्याचा 100% त्याचा वापर चांगल्याच पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत येत आहे. प्रत्येकाच्या अडीअडचणी असतातच, त्याला लताताई कशा पद्धतीनं वाचा फोडतात आणि कशा पद्धतीनं पुढच्याला अगदी उत्तेजून त्याला इतकं बळ देतात की त्याला कुठल्याही समस्येला तोडगा दिला जातो. तर वारंवार लताताईंचं नाव का घेतो, कारण तसं कर्तृत्वान, नेतृत्ववान अशी गुण त्यांच्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी जोपासलेले आहेत. एक महिला असून सुद्धा त्या समाजामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये काही बातमी करायची असेल तर अगदी धाडसाने पुढे जातात आणि धाडसाने पुढे जाऊन त्या प्रलंबित प्रश्नांना अगदी वाचा फोडतात. हे आम्हाला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. त्यांच्यामुळे अनेक महिला असतील, अनेक मंडळी असतील, त्यांची प्रेरणा घेऊन समाजामध्ये आपला ठसा चांगल्या पद्धतीनं उमटवत आहेत. याचं श्रेय मी लताताईंना आणि त्यांच्या जनगर्जना लाईव्हला मी देतो.
जनगर्जना LIVE हे चॅनल अगदी मला वाटते 2 ते 3 वर्षातलं चॅनल आहे, पण या इतक्या कमी वेळात व्ह्यूजची संख्या बघाल तर ती प्रत्येक व्ह्यूज अगदी हजारात व्ह्यूज आहेत. आणि याचं कारण एकच आहे, प्रत्येक बातमी जी आहे ती निस्वार्थ, निरपेक्ष, निर्भीड बातमी आहे. कोण कुठल्या पक्षाचा आहे किंवा कोणाची बाजू घेऊन बातमी केली की अशातला भाग कधीच नाही आहे या चॅनलच्या बाबतीत. सगळ्या पक्षांना किंवा सर्व जे समाजकार्य करणारे आहेत त्यांना, तरुणांना, सगळ्यांना एकत्र धरून या चॅनलवरच्या बातम्या बनवल्या जातात. आणि लताताई पालकर ज्या आहेत, एक महिला असून एक महिला काय करू शकते, मीडिया जर हातात आला तर एक महिला काय करू शकते हे लताताईंनी दाखवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीचे चॅनल गडहिंग्लजमध्ये अपेक्षित होतं आणि ते जनगर्जना LIVE चॅनल तयार झालेलं आहे. चॅनलला एक वेगळं नाव निर्माण केलेलं आहे. अशाच पद्धतीच्या बातम्या पुढेही त्यांच्याकडून होत राहोत हीच अपेक्षा आहे.
चॅनल तुमचं एकदम छान आहे आणि आम्ही लाईक केलेलं आहे, सबस्क्राईब केलेलं आहे आणि आपल्या गडहिंग्लज तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेचे आम्ही रिक्वेस्ट करतो की जनगर्जना LIVE चॅनल हे गडहिंग्लजचं आमच्या चांगलं चॅनल आहे. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
केली आणि आज आम्हाला आनंदाचा शिधा मिळाला. धन्यवाद तुमच्यामुळे.
जनगर्जना LIVE best.
जनगर्जना LIVE या चॅनलला मी मनापासून शुभेच्छा देतो. गडहिंग्लजमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं आणि आघाडीचं चॅनल म्हणून सोशल मीडिया चॅनल त्यांचं आज प्रसिद्ध आहे. त्यांच्या माध्यमातून गडहिंग्लजच्या जनतेचा आवाज सतत बुलंद या ठिकाणी होत राहावा आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका त्यांनी घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या मनापासून जनगर्जना लाईव्हला शुभेच्छा.
जनगर्जना LIVE आणि माझ्या मॅडम लता पालकर मॅडमांना खूप खूप शुभेच्छा.
So I just want to take a moment and say congratulations to Lata and Jangarjana Live on your 1-year anniversary, and good luck in the future.
चला तर मग.
कर यांनी गडहिंग्लज आणि कोल्हापूर परिसरामध्ये जनगर्जना LIVE हे यूट्यूब चॅनल चालू करून मला वाटते अतिशय चांगलं काम त्यांनी सुरू ठेवलेलं आहे. समाजामधील अनेक चांगल्या उपक्रमांना प्रसिद्धी देणं आणि जे चुकीचं घडते त्यावर प्रहार करण्याचं काम लता पालकर निर्भीडपणाने करते. याबद्दल जनगर्जना लाईव्हला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. जय सय्यद. जय सय्यद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.